घाट शेंद्रा ग्रामपंचायत सरपंच लक्ष्मण पुंडलिक गवळी यांचे सरपंचपद दुसऱ्यांदा रद्द करण्यात आले आहे. कन्नड तालुक्यातील घाट शेंद्रा येथील ग्रामपंचायत सरपंच लक्ष्मण पुंडलिक गवळी यांचे ग्रामपंचायत सदस्य व सरपंचपद दुसऱ्यांदा रद्द ठरवण्यात आले आहे. आपल्या घरासमोरील सहकारी जागेवर अतिक्रमण केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. गवळी यांना घरासमोरील सरकारी जागेच्या अतिक्रमण केल्यामुळे याबाबत प्रशासकीय चौकशीनुसार जिल्हाधिकारी अस्तिकुमार पांडे यांनी ऑगस्ट महिन्यात सरपंच गवळी यांचे पद रद्द करणे करवण्यात आले होते. परंतु गवळी यांनी अप्पर विभागीय आयुक्त यांच्याकडे मागणी करून सरपंच पद वाचवण्यासाठी प्रयत्न केले होते. परंतु याबाबत सखोल चौकशी करून छत्रपती संभाजीनगर अप्पर विभागीय आयुक्त बाबासाहेब बेलदार यांनी यापूर्वीच्या जिल्हाधिकारी यांचा आदेश कायम ठेवून दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सरपंच लक्ष्मण गवळी यांचे पद कायमस्वरूपी रद्द करून या प्रकरणी संबंधितांना कळवून सदरील प्रकरण न्यायालयात बंद करून संचारिका अभिलेखन कक्षात वर्ग करण्याचे आदेश दिले आहेत.